तर काल आमचा व्हिडिओ आला नाही, तर काल खरंच खूप थकलो दमलो होतो सगळे आणि रोज व्हिडिओ हे ते जरा आराम घेतला आम्ही सगळ्यांनी. आणि थंडी पण होती काल, पाऊस पण होता झिमझिम, तर मग नाही, पण आज म्हटलं टाकावा व्हिडिओ. तर आपल्या कुंभार मॅडम आहेत तिकडं उभारल्यात. तर एक मुलगी आहे प्रणाली म्हणून, मुंबईवरून फोन आला होता. तर तिला असं वाटलं की कुणाचा तरी बड्डे करायचा आहे, तर कुणाचा करायचा आहे, तर मी म्हटलं आमच्या कुंभार मावशीचा उद्या वाढदिवस आहे. हा, सगळ्यांना मी सांगते की आमच्या कुंभारचा उद्या वाढदिवस आहे. तर आमच्या कुंभारच्या वाढदिवसाला कुणाकुणाच्या शुभेच्छा येत आहेत बघूया. हा सांग म्हणा, माझा उद्या वाढदिवस आहे.
हा. उद्या माझा वाढदिवस आहे.
हा, कोण कोण शुभेच्छा, कोण कोण गिफ्ट पाठवून देणार?
कोण कोण पाठवून देणार?
गिफ्ट गजरे,
गजरे.
अजून काय पाहिजे?
गजरे पाहिजे ना आपल्याला, दुसरं नाही काही लागत.
ऐका, गजरे पाहिजे, दुसरं काय नाही लागत तिला.
साधं आपलं मिस्टेक आहे आपल्याला सगळे.
अजून काय काय आहे?
सगळे माय सगळे आपलं.
सगळं आहे ना?
हा, कानातली बी आहे.
होय. मग उद्या आपल्या डॉलीचा जलवा असणार आहे, उद्या आपल्या डॉलीचा वाढदिवस आहे. तर आज तुम्हाला सूचना दिलेली आहे सगळ्यांना. तर कसा वाटतोय आमच्या डॉलीचा जलवा उद्याच्याला तुम्ही बघचाल. आणि सगळ्यांनी शुभेच्छा द्या तिला भरपूर.
आपले वाढदिवस सरकार का?
हा, उद्या वाढदिवस आहे.
हा.
तर उद्या मग काय जेवण वगैरे काय असणार आहे? तुझ्याकडून दिले का काय आश्रमाला जेवण वगैरे तू?
माझ्याकडून.
हा,
माझ्याकडून माया काय असलं तर मी देईन जेवण. आता काय नाही.
काहीच नाही तुझ्याकडं?
आता आणलं तसं तुम्ही सांभाळता, तुम्हीच कपडे देता, कपडे तुमचे, सगळं तुमचंच आहे. तुम्ही खास येता हट्ट पुरा करायला, दुसरं कोण करतं हट्ट पुरा? आमच्या मॅडम चांगल्या हट्ट पुरा करायला कोणी नाही. अशा मॅडम मिळायला मुश्किल आहे.
अगं दुसरं काहीतरी बोल ना माझी आई, वाढदिवस आहे उद्या तुझा, दुसरं काहीतरी. मंगल मावशी
वाढदिवसाला आता दुसरं काय आणणार?
हा का? बाबा मावशीला सांगू चल. मंगल मावशीला बोलवा, या चला बाहेर.
मग मावशी या.
मंगल मावशीला बोलवा. होय, तुम्हाला माहितीये का उद्या काय आहे?
बर्थडे आपल्या कुंभारचा वाढदिवस आहे उद्या.
मग विचारा काय आहे पार्टी म्हणून कुंभारला.
काय पार्टी देणार कुमार? मी होय.
मंगल मावशी आली की? मंगल मावशी,
मी काय पार्टी देऊ? पैसे गोळा करून पार्टी होईना, तशी पार्टी होणार नाही. यांनी नको का 10-10 5-5 पैसे घालायला पार्टी होती.
तुम्हीच 10-10 5-5 पैसे द्या. मंगल मावशी, कुंभारचा उद्या वाढदिवस आहे,
पाचला पैसे द्या, सगळ्या मिळून पार्टी करू.
हॅपी टुडे. ये खाली, कुंभारला म्हणावं काहीतरी पार्टी द्या आम्हाला.
काहीतरी पार्टी दे.
मग
हा,
नको का? मग आपल्या तसं पास मग आपल्याला काय आहे का आपल्या काय आधार मग?
का?
काय दिली?
हा.
काय दिली?
आता आमचा दादा आहेच, भैया दादा.
काय करतो भैया दादा?
पार्टी काय दिशी?
पार्टी काही घेतात.
जवळ येऊन बोल ना मंगलमावशी, एक तर तिला आधीच ऐकायला कमी येतं, तू तिथंच उभा राहून म्हणते.
काय भाजी भाकरी काय बटाटेवडी काय का म्हणा, पण करावं लागेल ना. म्हणायला पाहिजे मी वाढदिवस त्याला खायला नाही दिलं म्हणून. त्यांना वाढदिवसाला द्यायला पाहिजे. मंदा मावशीला द्यायला पाहिजे, मंगल मावशीला द्यायला, त्या आजीला द्यायला पाहिजे, पाठक आजीला द्यायला पाहिजे, दादाला बी द्यायला पाहिजे. नको का?
मग आता तुझ्या वाढदिवसाचं काय आहे तुझ्याकडे? कुठे आहेत काय?
माझ्याकडे काय आता काय करू?
पण वडे करायचे उद्या.
वडे करायचे.
बटाटोडा करायचा आहे.
हा, बटाटवडे.
अजून?
बटाटवडे आणि पाव, काय बाकीचं काय नाही.
सकाळच्या नाश्त्याला बटाटोडे आणि पाव.
नाश्त्याला हा.
तर कुंभार मॅडम कडून सकाळी तुम्हाला नाश्ता आहे बटाटवडे पाव.
पाव.
पाव बस. भाजी भाकरी गोष्टीची आपली.
तिला पाव आणि बटाटवडा. हा.
भाजी भाकरी केली तरी चालत, भाजी भाकरी चांगली लागते. हा, मस्त.
बर.
भाजी भाकरी चांगली लागते.
उद्या मग लय नका वाढदिवस आहे म्हणल्यावर गजर साडी बिडी घालून मस्तपैकी
मग नको का? चालायचं.
सगळ्यांनी व्हिडिओ मध्ये बघितलं पाहिजे, सगळ्या पब्लिकनं.
मग सगळ्या मिळून नको का? एकटीच कसं? सगळ्यांनी तो 10 ते 5-5 रुपये टाकले म्हणजे होतं.
बघ काय म्हणते ती, ऐकलं का भामाबाई?
काय?
तुम्ही 10-5 रुपये टाका, मग त्याचे वडापाव करून देते.
हा, वडापाव करू. मग सगळ्या मिळून मिळतं करे.
बरोबर आहे, कुंभारताचे बरोबर बोलते ती.
मग तुमचा वाढदिवस मी टाकेन ना, हाय का मग कसं?
हा, तुमच्या वाढदिवसाला ती टाकेल.
हा, मग असं आदल बदल होत, पण भांडणं नाही, तंडणं नाही, आमचे काय नाही, व्यवस्थित आहे बघा.
आदल बदल होत.
कोणी भांडत नाही, तंडत नाही, काय नाही.
वच्छला मावशी,
एका विचाराने एकाच दिशेने वागत, कोणाशी भांडण नाही, तंडण नाही.
बाहेर या जरा तुम्ही. मंगल मावशी बस ग तिथं, मंदाईपाशी बस. तुम्हाला माहित आहे का उद्या कुंभारचा वाढदिवस आहे? हा हा, उद्या. मृदुला आजी, वच्छला आजी, बघा कुंभार काय म्हणतेय.
हो.
उद्या वाढदिवस आहे.
कुणाचा?
कुणाचा? कुंभारचा.
माझा वाढदिवस आहे.
अरे बापरे, मग तुझ्या वाढदिवसाला उद्या यायला पाहिजे होतं का?
मग आता गजर सांगितलेत म्हटलं बटाटे वडे नको करायला.
हा ना.
काय करायचंय उद्या पार्टी? कुंभार काय देणार आहे विचारा.
बटाटे वडे.
मग काय देणार आहे पार्टी?
आ
तुम्ही 10-10 5-5 रुपये टाका, सगळं मग करू.
हा, बरं.
म्हणजे
आणि मी टाकेन, मग झालं का नाही?
चालेल ना.
ती काय म्हणली माहितीये का आधी? तुम्ही ओवाळताना 10-10 5-5 रुपये टाका, मग त्याचा तुम्हाला वडापाव देईल.
हा.
हं.
बर, अजून?
वडापाव.
वडापाव पाहिजे ना, मग म्हणलं अजून काय द्यायचं तुला, दुसरं काय नको का
नाश्ता.
तुम्हाला देणार आहे हो ती, तुम्हाला देणार आहे ती.
काय असं.
हा ना, मलाच देणार आहे पार्टी, पार्टी देणार आहे मला कळलं. पण आपण हे गजरा बिजरा नका मागू मग नंतर मग.
गजरं सांगितलं, गजरं सांगितलं.
सांगितलं रे?
हा.
सांगितलं.
कसं उद्या वाढदिवस आहे, तुम्ही म्हणताय गजरे नका सांगू.
गजरा पण द्यायचं का?
हा, तुम्ही ऐन वाढदिवसाच्या दिवशी म्हणताय बिचारीला गजरे नका मागू म्हणून वच्छला मावशी.
सांगितले गजरा. मग आता आमच्याकडे 10 रुपये नाही ना.
तुम्ही कशाला 10 रुपयाचा विचार करताय? देऊ की आपण?
टाकायचं
आपण देऊ देऊ तू झाले तुला पार्टी.
मी देईल तुम्हाला सगळ्याला, तुम्ही टाका तिला, तिचं मन समाधान होईल ना.
दोघांचं म्हणजे झालं.
तिला म्हणा ना टाकतो आम्ही म्हणून.
नाही, देतो आम्ही कुमार,
हो, मानाची बघ.
हा, तिला देतो म्हणा.
देतो आम्ही 10-10 रुपये देतो.
मग काय मग तेच मग आपलं चांगले सगळे माणसं, सगळेजण 5-5 रुपये टाकणार त्या व्यवस्थित, भांडणं नाही त्यांना नाही, व्यवस्थित वागतो व्यवस्थित.
होय होय, तुम्ही भांडणं अजिबात करू नका बरं तिच्या बरोबर
आम्ही काय नाही,
नाही.
5-5 रुपये टाकताना.
त्याच्या बाहेर नाही.
शब्दाच्या बाहेर नाही तुम्ही सगळे. मृदुला आजीकडून तेवढे जास्त पैसे घे.
हा का आजी पैसे द्या बरं का.
काय
हा हा.
किती? 2 लाख रुपये.
2 लाख कुठचे असणार? तिच्याकडे मागायला पाहिजे. दे.
आपले 4-5 रुपये टाकायला मी कुठे नाही मग.
कसलं बोलते 2 लाख मध्ये? 2 लाख किती असतात ग कुंभार?
हा नाही सांगते मी, टाका म्हणून.
2 लाख किती असतात? हा, डायरेक्ट 2 लाख मागती ग.
2 3
हा,
0 0 0.
<laughs> 2 ला 4 झिरो लावा, मग 2 लाख झाले.
झिरो झिरो करायला नको का? झिरोला बोलायला तितकं लागतं म्हटलं नको का झिरो झिरो करायला, ही बिसडी करायला आहे का नाही?
होय,
मग
येते का ABCD?
बिसडी नाही तर मग आपलं म्हटलं.
पण चला सगळ्यांनी बसा कुंभार तिकडं, मैत्रिणी वापशी बसा. हा बसा तिथं.
तिच्या बाजूला.
हा, तर अजून एक मैत्रीण ह्यांची वरती राहिली आमची सुशेला मावशी. चक्कर येते का? नाही येत.
असं जोखंड जातो.
हा, मग यायचं नाही पायऱ्यावरती, बस. तर आमचा एक मेंबर वरती आहे, बस बस तिथं खुर्चीवर. आणि ही इकडे आहेत बाकीचे.
राक्षी दादा आहे, भंडारी दादा आहे, राक्षी दादा, भंडारी दादा आहेत ना दोघं जण.
आ हा हा, असू द्या. तर हे बघा, आज इकडून सुरुवात होते आमच्या वृद्धाश्रमात. आम्ही एकेकाचे वाढदिवस करणार आहोत सगळ्यांचे. काय माहिती नाही जन्मतारीख वगैरे, आमच्या मंगल मावशीची तेवढी माहिती आहे, भंडारींची माहिती आहे. आमच्या बाकीच्या लोकांची माहिती आहे का तुम्हाला जन्मतारीख? हा, नाही माहिती. तर आम्ही असाच वाढदिवस करणार आहोत. तर आम्ही सुरुवात केली आमच्या वृद्धाश्रमातला पहिला मेंबर म्हणजे आमची कुंभार. तर कुंभारपासून आम्ही वाढदिवसाची सुरुवात केलेली आहे. आणि ही कल्पना अगोदर तर होतीच, पण एका मुलीने मला आज दिल्यामुळं काय वाटलं की बाबा खरंच हे करायला पाहिजे. आम्ही नेहमी म्हणायचो कुणाचा तरी वाढदिवस करावा आश्रमामध्ये कुणाचा तरी. तर खूप छान आहे आणि आमची कुंभार खूप खुश आहे. है ना कुंभार?
हा चांगली.
हा,
आज खुश आहे, खुश आहे, उद्या वाढदिवस आहे म्हणताना.
व्यवस्थित आहे.
उद्या वाढदिवस आहे म्हणून आज खुश आहे तू?
हा.
खुशी.
खुश आहे.
खुशी.
बघा, कशात ना कशात तरी आनंद देत राहायचं थोडाफार. आणि मग बघा, बड्डे गर्ल आहे ती, होय? आज दिवसभर बड्डे गर्ल आहे वच्छला मावशी. काय?
बोल ना.
हा, मग तिच्या संग गोड बोलून राहावा.
हो, आज गोडच बोल, आज कुणाला तिला
गोड बोलून राहतात.
हा, आज गोड बोललं तर उद्या तुम्हाला वडापाव मिळेल, नाहीतर
बोलायचं काय? हा. नाही भेट.
नाही तर नाही मिळणार.
नाही पण भांडण नाही करत, व्यवस्थित वागतात, तसं काही नाही.
भांडणं नाही करायची,
नाही कर.
रुसारुसी नाही, फुगाफुगी नाही,
प्रेमाने राहायचं.
सगळ्यांनी प्रेमाने राहायचं, सगळ्याला प्रेम देत राहायचं.
काय नाही, व्यवस्थित वागतात, तर चांगले वागतात.
हा, आपल्या आश्रमाची हीच तर खासियत आहे की तुम्ही कुणावर एकमेकावर हे करून
हो हो.
सगळं मिळून मिसळून राहिलं ना चांगले होत आहे का नाही?
राहत नाही. हा,
आम्ही सगळेजण प्रेमाने राहतो इथं, प्रेम देत राहतो, घेत राहतो.
सपाटून घेतलं म्हणजे चांगलं असतं. मग सपाटून घ्यायचं.
तसंच राहायचं.
आम्ही काय बोलत नाही कोणाला.
मग मंगल मावशी, कधी आहे वाढदिवस?
उद्या.
उद्या.
कुंभारचा तर उद्या आहे, तुझा कधी आहे?
माझा 26 जानेवारी, फेब्रुवारी महिना, महाशिवरात्री.
हा, मग आमच्या मंगल मावशीचा असा वाढदिवस आहे आणि आमची मंगल मावशी तर तेव्हा करू, बाकीच्या लोकांची आम्ही सुरुवात केलेली आहे. तर आमच्या कुंभारला सगळ्यांच्या शुभेच्छा, भरपूर शुभेच्छा द्या म्हणावं.
हो.
सगळ्यांनी सगळ्यांना शुभेच्छा. मी सगळ्यांना आशीर्वाद देईन आनंदात.
हा, मला सगळ्यांनी खूप साऱ्या शुभेच्छा द्या म्हणा वाढदिवसानिमित्त.
सगळ्यांनी शुभेच्छा द्या, मी सगळ्यांना आशीर्वाद देईन. आशीर्वाद देईन ना सगळ्यांना.
आणि तुम्हाला जमलं तर उद्या माझ्या घरी वडापाव खायला या म्हणा. म्हण,
हा, माझ्या घरी वडापाव खायला या.
तुम्हाला जमलं तर.
वाढदिवस आहे.
हा
आमच्या मॅडम घालणार आहे, दादाला सांगू.
हा हा, तर जमलं तर या म्हणा माझ्या वाढदिवसाला.
जन्माच्या वाढदिवसाला या.
हा, आणि सगळ्यांनी म्हणा कुंभारला शुभेच्छा.
शुभेच्छा कुंभाराला
सगळ्यांनी
शुभेच्छा.
शुभेच्छा.
शुभेच्छा करा, मी सगळ्यांना आशीर्वाद देईन, आनंदात देईन.
हा, तर आमच्या कुंभारला उद्याच्याला सगळ्यांनी खूप साऱ्या शुभेच्छा द्या बरं.